नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
होऊ घातलेल्या चंदगड नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विचारविनिमय करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष चंदगड शहर प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक चंदगड विधानसभेच्या नेत्या डॉक्टर नंदाताई कुपेकर बाभुळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवार दिनांक 28/9/2025 रोजी चंदगड पक्ष कार्यालयात पार पाडले. अध्यक्षस्थानी चंदगड तालुका अध्यक्ष शिवाजी सावंत होते. गोकुळ दूध संघाचे माजी संचालक रामराम कुपेकर यांनी प्रस्तावित केलं. डॉक्टर नंदाताई म्हणाल्या, जीवाभावाच्या कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी मी कुठेही कमी पडणार नाही. त्यांच्या मागं ताकदीने उभारत जीवाचं रान करून येणारी नगरपंचायत निवडणूक लढवणार आहे. शिवाजी सावंत म्हणाले, एकनिष्ठ कार्यकर्त्यांचे मजबूत संघटन आहे. एकसंघ राहत नगरपंचायत निवडणूक लढूया. यावेळी सौभाग्यवती प्रमिला पाटील, मधुअण्णा देसाई, तजमुल फणीबंद, अशोक पाटील, सिकंदर नाईक, सौ वनिता भोसले, सलाउद्दीन नायकवडी, विजय देसाई, सौ दिलशाद शेख, अल्ताफ मदार, मोहसिन पट्टेकरी यांनी आपलं मत मांडलं. या बैठकीला तालुका उपाध्यक्ष भैरू खांडेकर, सतार शहा, झाकीर नाईक, प्रसाद वाडकर, बाळासाहेब वाडकर, राहुल दुबदाळे, शौकत मदार, शब्बीर बोपारी, नावीद अत्तार, उस्मान मुल्ला, सचिन राजापूरकर, संतोष ओवळकर, महेश देसाई, सुज्ञान धुबदाळे, गणेश फाटक, आरिफ खेडेकर सह कार्यकर्ते उपस्थित होते.